आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. बांबरवाडी दत्तवाडात स संतश्रेष्ठ ज्ञानेश्वराची सातशे पन्नासावी जयंती उत्साहात. वारकरी भजनी मंडळ शाळा आयोजक दत्तवाड प्रतिनिधी. वारकरी संप्रदायात ज्ञानोबा माऊलीचा गजर ज्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्याबद्दल केला जातो, जगासाठी पसायदानाच्या रूपात मागणे मागणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती वर्ष साजरे करीत आहे. सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंती निमित्ताने बांबरवाडी दत्तवाडमधील समस्त वारकरी संप्रदाय, विद्यामंदिर बांबरवाडी व अंगणवाडीच्या वतीने संत ज्ञानेश्वर जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी विनापूजन व पालखी पूजन मुख्याध्यापक दिलीप शिरडोने यांच्या शुभहस्ते करण्यात आले. श्री पावडोबा मंदिरातून निघालेली संत ज्ञानेश्वर यांची पालखी नगर प्रदक्षिणा करून मंदिर प्रांगणात आली. पालखीत ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी ठेवण्यात आले होते. या ठिकठिकाणी महिलांनी पाणी घालून दर्शन घेतले. सामूहिक आरती व प्रसाद वाटप करण्यात आले. पालखी मिरवणुकीत समस्त वारकरी भजनी मंडळ, विद्यामंदिर बांबरवाडी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, विद्यार्थी, निर्झर कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे सदस्य, महिला, ग्रामस्थांची उपस्थिती लाभली.